श्री स्वामी समर्थ मंडळी नमस्कार. आज मी तुमच्यासाठी नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे, मेथीचे पराठे. तर मेथीचे पराठे बनवण्यासाठी आपल्याला सर्वात प्रथम तर मेथीची भाजी लागणार आहे. मेथीची भाजी ही अशी बाजारातून आणून स्वच्छ नीट करून धुवून घ्यायची आहे. भाजी ही अशी स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आपल्याला ती अशी बारीक चिरून घ्यायची आहे. जास्त बारीक नाही चिरली तरी चालेल, अशी थोडीशी मोठी अशी आपल्याला ही चिरून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे गव्हाचं पीठ. गव्हाचं पीठ हे असं एका परातीमध्ये घेऊन ते आपल्याला चाळून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये थोडंसं मीठ घालून ते मळून घ्यायचं आहे. आपण ही मेथीची प पराठे ज्वारीच्या किंवा मक्याच्या पिठामध्येही करून घेऊ शकतो. पीठ हे आपल्याला मळताना जास्त पाणी घालायचं नाही आहे, थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ असं मळून घ्यायचं आहे. पीठ जास्त पातळ किंवा जास्त कठीण असंही मळून घ्यायचं नाही आहे, मध्यम प्रमाणात असावं, ज्याने की आपला पराठा फुटणार नाही किंवा पिचकणार नाही. अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता आपण या चिरलेल्या मेथीमध्ये घालून घेऊया मसाले. तर सर्वप्रथम आपल्याला एक चमचा हळद, एक चमचा मीठ, एक चमचा धने पावडर आणि एक चमचा लाल तिखट घालून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला दोन बारीक चिरलेल्या मिरच्या आणि दोन बारीक चिरलेले कांदे घालून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर हे सगळं बॅटर आपल्याला एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. सगळे मसाले घालून झाल्यानंतर ही आपली भाजी अशा प्रकारे दिसणार आहे. आणि ही भाजी आता आपल्याला सगळे मसाले यामध्ये आपल्याला असे मिक्स करून घ्यायचे आहेत. आता पराठ्याला लावण्यासाठी आपल्याला तीन चार चमचे होतील एवढे तूप घ्यायचे आहे. आता ही आपली कणिक अशा प्रकारे मळून झालेली आहे. आता आपल्याला याचा एक छोटासा गोळा करून घ्यायचा आहे आणि नंतर तो आपल्याला पोळपाटावरती अशा प्रकारे लाटून घ्यायचा आहे. आणि नंतर त्यामध्ये आपल्याला हे बॅटर असं भरून घ्यायचं आहे. अगदी मोदकाप्रमाणे याचा शेप तयार झाला पाहिजे. आणि नंतर आपल्याला थोडंसं पीठ पोळपाटावरती घेऊन हळूवार असं ह्या पराठा लाटून घ्यायचा आहे. पराठा लाटताना आपल्याला मध्ये मध्ये याच्यावरती पीठ घालून घ्यायचं आहे, कारण त्यामधील पाणी थोडंसं बाहेर येऊ शकतं. नंतर आपल्याला या तव्यावरती थोडंसं तूप टाकून घ्यायचं आहे आणि नंतर हा आपल्याला लाटलेला पराठा त्यावरती आपल्याला अशा प्रकारे घालून घ्यायचा आहे. पराठा तव्यावरती घालून घेतल्यानंतर आपल्याला गॅसचा फ्लेम कमी करायचा आहे आणि मंद आचेवरती याला भाजून घ्यायचा आहे आणि वरच्या बाजूने असं तूप लावून घ्यायचं आहे. नंतर पराठा पलटवून दुसऱ्या साईडनेही आपल्याला अशा प्रकारे याला तूप लावून घ्यायचं आहे व मंद आचेवरती याला आपल्याला भाजून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही इथं किती छान प्रकारे आपला पराठा तयार झालेला आहे. तो पराठा तयार करत करतच आपल्याला दुसऱ्या पराठ्याचीही त्याचप्रमाणे तयारी करून घ्यायची आहे. तर आपला हा पराठा तयार झालेला आहे. तो आता आपल्याला असा काढून घ्यायचा आहे व नंतर आपल्याला दुसरा पराठा लाटून घ्यायचा आहे. दुसरा पराठाही आपल्याला अगदी हळूवारपणे अशा प्रकारे लाटून घ्यायचा आहे आणि नंतर तो आपल्याला गॅसवरती अशा प्रकारे तव्यामध्ये भाजण्यासाठी टाकून द्यायचा आहे. नंतर त्यालाही आपल्याला दोन्ही बाजूने अशा प्रकारे तूप लावून घ्यायचं आहे व भाजून मंद आचेवरती घ्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही किती छान प्रकारे आपले पराठे तयार झालेले आहेत. असे हे मेथीचे पराठे तुम्ही दह्याबरोबर, लोणच्याबरोबर खाऊ शकता. तर असे हे आपले मेथीचे पराठे खाण्यासाठी तयार झालेले आहेत. जर माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.